कधीकधी आपल्या घरात कावळा येणे, आपल्या डोक्यावरून जाणे किंवा आपल्या अंगावर घाण करणे हे शुभ आहे की अशुभ आहे, त्या संदर्भात मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. कावळा घरासमोर येण्याने शुभ संकेत कोणते तेच आपण थोडक्यात पाहूया. कावळा आपल्या घराजवळून येतो, सतत ओरडत असतो, कारण त्याच्या ओरडण्याने आपल्या घरात पाहुणे येणार आहेत असे मानले जाते. परंतु कावळ्यांना ज्या ठिकाणी अन्न, पाणी, सुरक्षित बसण्यासाठी कमी गोंगाट असलेली जागा दिसते अशा ठिकाणी ते वारंवार येतात. काही ठिकाणी कावळे तर सतत ओरडत असतील तर चांगली बातमी येणार आहे असेही मानले जाते. आपल्या घरासमोर सतत कावळा येणे म्हणजे पितरांचे स्मरण केल्यासारखे होते. कावळ्याच्या रूपात आपण त्यांना खायला घातलो की पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात असे मानतात. कावळा ओरडल्याने नवीन घरासंबंधी बातमी मिळते किंवा आपले फ्लॅट विकत घेण्याची चर्चा होत असेल तर त्यात आपल्याला यश मिळते असे मानले जाते. श्राद्धकाळात तर पिंडाला कावळा शिवल्याशिवाय पुढील विधी होत नाहीत. अशा वेळी कावळा येणे अतिशय शुभ मानले जाते. कावळ्यांना पक्ष्यांना खायला घातल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात, पुण्य मिळते व नवीन सकारात्मकता ऊर्जा मिळते असेही मानले जाते. हे आता झाले कावळ्याचे शुभ संकेत. आता कावळ्याचे काही अशुभ संकेतही आहेत जे काही लोक अजूनही मानतात, पण ते पूर्णपणे चुकीचे आहे. अशुभ संकेत याप्रमाणे आहेत. कावळा जर सतत ओरडत असेल तर वाईट बातमी ऐकायला मिळते असे मानले जाते. कावळा घरात आला तर घरातल्या व्यक्तींवर काही संकट येतात असे मानले जाते किंवा कावळा घरात आल्यास आपल्या धंद्यावर, नोकरीवर वाईट परिणाम होतो किंवा आजारपण येणार आहे असेही मानले जाते. परंतु खरे पाहायला गेल्यास कावळा हा एक सामान्य पक्षी आहे. तो जरी सकाळ, दुपार, संध्याकाळ वारंवार घरी येत असेल तर हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. त्याला ज्या ठिकाणी जिथे कमी गोंगाट असलेली सुरक्षित जागा मिळते अशा ठिकाणी ते वारंवार येतात. त्यात अशुभ असे काहीच नाही. ती एक नैसर्गिक क्रिया आहे. आपण एका भुकेलेल्या कावळ्याला खायला घातले तर तो काव काव ओरडून अन्य कावळ्यांना आपल्या भाषेत बोलवीत असतो. एखाद्या वेळी जर आपल्या घराची खिडकी, दरवाजा उघडा असेल आणि तिथे जर त्याला अन्न, पाणी किंवा खायच्या काही वस्तू दिसल्या तर तो त्या घरात शिरतो. त्यात अशुभ असे काहीच नाही. त्यामुळे कावळा घरात शिरला म्हणून घाबरून जायचे नाही किंवा आता काहीतरी अशुभ होईल असे मुळीच मानायचे नाही. तर आजच्या व्हिडिओतून आपल्या कावळ्यासंबंधी आपल्या मनात जर काही समज गैरसमज असतील तर ते दूर करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मनातील कावळ्यासंबंधीच्या काही गैरसमज असतील तर ते नक्की दूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.